नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे किती हतबल मुख्यमंत्री झालेत. ते कोणावरती कारवाई देखील करू शकत नाहीत, तर कोणाला मंत्रिमंडळातनं बाहेर देखील काढू शकत नाहीत. उघड्या डोळ्याने राज्यामध्ये चाललेला भ्रष्टाचार तसंच मंत्री महोदयांची जी मजुरी आहे, अगदी देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यापर्यंत जे चाललेलं षडयंत्र आहे, हे फक्त उघड्या डोळ्यानं बघायचं, त्याच्यावरती कार कारवाई करण्याची हिंमत ही देवेंद्र फडणवीसांची नाही. आणि एक हतबल मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे असं सा-, सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे की जसं आता अनेक घोटाळे महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत, अनेक लोकांची वादग्रस्त विधाने झालेली आहेत किंवा अनेक मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचा भ्रष्टाचार अगदी चव्हाट्यावरती आलेला आहे, परंतु त्यांच्यावरती कारवाई करू शकत नाही. म्हणजे एवढा हतबलपणा हा देवेंद्र फडणवीसांच्यात आलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याची सत्ता ही देवेंद्र फडणवीसांच्या हाती दोन हजार चोवीस साली आली. या अगोदर दोन हजार चौदा साली देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस झाले. या काळात पूर्णतः भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष जे होते छोटे छोटे, जसं Republican Party of India, Mahadev जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा विनायक मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष, राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना असेल, म्हणजे सदाभाऊ खोत यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं, रामदास आठवले यांचे, अ, अ, एका सहकाऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं, महादेव जानकरांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं. या लोकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप त्या काळात सहकाऱ्यांवरती कधीही झाले नव्हते. बघा, त्यानंतर पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये दंगली घडल्या, भीमा कोरेगाव सारखी दंगल झाली. तसं अनेक म्हणजे मोठ्या असं भ्रष्टाचाराचे आरोप मंत्र्यांवरती झाले नाही. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस मात्र साहजिकच शिवसेना भाजपचं सरकार येणं गरजेचं अपेक्षित होतं, परंतु आलं नाही. उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्या सोबत जाऊन, काँग्रेस सोबत जाऊन आघाडी तयार केली, महाविकास आघाडी, आणि त्याच्यातून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आता ही गोष्ट एक देवाभाऊला खटकली आणि देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून बघा तीस जून दोन हजार बावीसला म्हणजे त्याच्या आधीच हे सरकार उलथून टाकलं आणि तीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घे शपथ घेतली. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री देखील झाले. तेव्हापासून एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवरती वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले. म्हणजे तानाजी सावंत यांचे प्रकरण आपण पाहिले असतील की तानाजी सावंत यांनी कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांना म्हणजे एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्यासाठी किंवा एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणण्याच्या दृष्टीनं कसं काम केलं हे देखील आपण पाहिलं असेल. तानाजी सावंत यांच्यावरती भले मोठे असे आरोप होऊन देखील त्यांना मंत्रिमंडळामध्ये कायम स्थान ठेवण्यात आलं. त्यानंतर बघा दोन हजार चोवीसला निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे <clears throat> जास्त आमदार आले, एकनाथ शिंदेचे सत्तावन्न आले तर अजित पवारांचे एक्केचाळीस आले. म्हणजे दोन हजार बावीस नंतर मात्र या सत्तेमध्ये अजित पवार यांचा एक वाटा तयार झाला. म्हणजे दहा दहा मंत्रिपद, दहा अकरा दहा अकरा मंत्रिपद ही वाटली गेली. अजित पवार देखील सत्तेत सहभागी झाले. अजित पवारांवरती सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप होता, जे देवेंद्र फडणवीस याच्या अगोदर असं सांगत होते की अजित आमची सत्ता आल्यानंतर मात्र अजित पवारांना आम्ही जेलमध्ये घालू. सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरनं त्यांना जेलमध्ये चक्की फिशिंग फिशिंग असा आपण अनेक वेळा टीव्ही चॅनलला मुलाखती पाहिल्या असतील देवेंद्र फडणवीसांच्या. परंतु आता सध्या असं झालेलं आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सांगण्यावरून अजितदादांना देखील मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. अजितदादांचे जे सहकारी होते ते म्हणजे सगळे सहकारी भ्रष्टाचारामध्ये बरबडलेले आहेत. आणि म्हणजे जसं कोल्हापूरचे हसन मुश्रीफ सहित भंडारा गोंदियाचे जे पटेल हितपर्यंत जाऊन ठेपलेला आहे. म्हणजे सुनील तटकरे असतील, <clears throat> Praful Patel असतील, म्हणजे विमान घोटाळा बघा, विमान नागरिक मंत्री असताना त्यांचे घोटाळे, सुनील तटकरेंचा सिंचन घोटाळा असेल, हसन मुश्रीफांचा घोटाळा असेल, म्हणजे सगळे जे छगन भुजबळ असतील, हे सगळे घोटाळेबाज, सगळे मन सगळे आमदार भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन पुन्हा ते मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले आणि ते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये आले. मग बघा, एक चाणक्य आणि बुद्धिवान ज्याला आपण म्हणत होतो देवेंद्र फडणवीस भ्रष्टाचार खपवून घेणार नाही, भ्रष्टाचाराला जेलमध्ये घालणार असं महाराष्ट्रातले अनेक जण म्हणत असणारे, आज देवेंद्र फडणवीसांची काय हालत झाली की एक हतबल मुख्यमंत्री की भ्रष्टाचारांना बाहेर सुद्धा काढू शकत नाही. महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना माणिकराव कोकाटे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिथं पत्ते खेळत होते अधिवेशनादरम्यान. त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याची हिंमत देखील देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये झाली नाही. तर आता काल परवा अजित पवार यांनी ज्या I P S अधिकाऱ्यांना धमकी दिलेली आहे, बघा कारवाईची धमकी तसंच कारवाई रोखलेली आहे, तर त्या अजितदादांवरती अगदी सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल देखील देवेंद्र फडणवीस करू शकत नाही किंवा त्यांना काही सुद्धा बोलत नाही. म्हणजे एवढं हतबलता देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आलेली आहे. आणि ही हतबलता का, तर ही हतबलता केवळ आणि केवळ सत्तेसाठी. कसं का असाना, आता काय मोदी शहा यांनी सांगितलंय म्हटल्यावरती गप गुन्हा आपलं मूग गिळून गप्प बसायचं, अशी परिस्थिती ही देवभाऊची झालेली आहे. आता त्याहून दुसरं उदाहरण असं बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये तिसरे उपमुख्यमंत्री असलेले, दुसरे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे, खुद्द एकनाथ शिंदे यांच्याकडे जे नगर विकास खातं आहे, या नगर विकास खात्यावरती देखील हजारो कोटीचा भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. त्यातच त्यांचे जे सर त्यांचे सहकारी मंत्री आहेत, जसं ठाण्याचे प्रताप सरनाईक, संभाजीनगर म्हणजे औरंगाबादचे संजय शिरसाट असतील किंवा रायगड रत्नागिरीचे उदय सामंत असतील किंवा त्यांचे खासदार संदीपान भुमरे असतील, त्यांचे जे काही मंत्री आहेत या सहा ते सात मंत्र्यांवरती करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. आपण पाहिलं की संजय शिरसाट यांचा जो हॉटेलचा जो घोटाळा होता, हॉटेल हॉटेल खरेदीचा, म्हणजे औरंगाबाद मधलं हॉटेल खरेदी हा वादामध्ये विषय आला होता, वादाचा मुद्दा ठरला होता. हे हॉटेल खरेदी करताना याला पैसे आले कुठनं, दोनशे अडीचशे कोटीचं हॉटेल साठ सत्तर कोटीला घेतलं जात होतं, हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे घोटाळा उघड झाला. हेच देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस विरोधात होते, उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मंत्री मुख्यमंत्री झालते, त्यावेळेस वरडून वरडून सांगायचे कोणाचा घोटाळा जर निघाला, त्यांनी त्यावेळेस किरीट सोमय्या हा एक नेमलेलाच होता म्हणायचं, पाळलेलाच एक माणूस होता की तो कुणाचा तरी भ्रष्टाचाराची कागदपत्र काढायची की टीव्ही चॅनल, माध्यम, ईडी, सीबीआय हे सगळं लावायचे. मोठमोठा कालवा, दिवसभर टीव्हीला तेच असायचं. त्या अनिल परबचं हॉटेल पाडण्यासाठी हातोडा घेऊन काय तिकडं कोकणात गेले, आपण काय काय पाहिलं. आज त्याच मंत्रिमंडळामध्ये म्हणजे आज परिस्थिती बदलली, उद्धव ठाकरेंचं सरकार गेलंय, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलंय. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातले म्हणजे एकनाथ शिंदेच्या पक्षाचे जवळपास दहा मंत्री हे भ्रष्टाचाराच्या आगीत होरपळलेले आहेत. संजय शिरसाटांपासून उदय सामंतांपर्यंत सगळे मंत्री हे भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये होरपळलेले आहेत आणि त्यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावरती आलेला आहे. आता बघा, त्या संजय शिरसाटांचं हॉटेल खरेदी त्याचं काही चौकशी नाही. पुन्हा सिडकोची जमीन त्यांनी <clears throat> दीडशे एकर जमीन बिल्डरला देऊन टाकली, म्हणजे सिडकोची जमीन बिल्डरला दिली, पाच हजार कोटींचा घोटाळा आहे. त्याचबरोबर ते ज्या हॉटेलला राहिले होते त्या हॉटेलमध्ये पैशाच्या बॅगा कशा होत्या, घरी होते किंवा हॉटेलला होते तिथं पैशाच्या बॅगा कशा ठेवलेल्या होत्या, पैशाचे बंडलच्या बंडलं. म्हणजे ही जी वादग्रस्त विधाने आहेत, अशी किती जरी मंत्री वादग्रस्त ठरला म्हणजे त्याचं काय जरी बाहेर निघलं तरी त्याच्यावरती शून्य कारवाई, म्हणजे देवेंद्र फडणवीस हे कोणावरतीही कारवाई करू शकत नाही, फक्त तंबी देणार, एवढी बार तुम्हाला माफ केलंय, पुन्हा जर असं काही दिसलं तर तुमच्यावर कारवाई करीन. म्हणजे पाच हजार कोटीचा घोटाळा केलाय, पुन्हा जर दहा हजार कोटीचा केला तर तुमच्यावर कारवाई करू, असं त्याचं सूचवात. म्हणजे एक हतबलता किती असती ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुमच्या लक्षात येईल की हतबलता म्हणजे काय असतं. बघा, आता अशा अनेक गोष्टी आहेत की त्यावरती देवेंद्र फडणवीस हे काहीही करू शकत नाहीत, कारवाई करू शकत नाहीत, काही नाही. फक्त बघ्याची भूमिका घेण्याचं काम हे सध्या देवेंद्र फडणवीसांचं आहे आणि तेवढंच ते करू शकतात. बघा, एकनाथ शिंदेचे मंत्री उदय सामंत असतील किंवा तानाजी सावंत यांनी मुलगा परदेशाला चाललाय म्हणून खोटी अपहरणाची केस करून ते विमान माघारी आणण्यापर्यंत असू द्या, म्हणजे जे नागरी उड्डाण राज्यमंत्री मोहोळकर पुण्याचे हे तानाजी सावंतचे नातेवाईक आहेत आणि नातेवाईकासाठी कायदा बदलला जातो, म्हणजे हे किती दुर्भाग्य आहे. अशा ज्या काही गोष्टी आहेत, परंतु त्या मोहोळकरवरती केंद्राचे राज्यमंत्री मोहोळकर, त्या मोहोळकरवरती काहीही कारवाई देवेंद्र फडणवीस करू शकत नाही, कायद्याचा गैरवापर केला म्हणून. तसंच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे आमदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावाने दीडशे कोटीची प्रॉपर्टी आहे, हे देखील फक्त बघ्याची भूमिका घ्यावी लागते. उदय सामंत यांचा भ्रष्टाचार असेल किंवा आता पाठीमागं पाहिलं आपण की महाराष्ट्र राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम, आता त्यांचे वडिलांची त्यांच्या हयात सगळे शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, तेच आता शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंवरती टीका टिप्पणी खालच्या पातळीवरती करतात. मुंबईमध्ये ज्या डान्स बारवरती कारवाई झाली, जिथं वीस बारबाला सापडल्या, तो डान्स बार योगेश कदमचा म्हणजे गृहराज्यमंत्र्याचा डान्स बार निघाला आणि त्या गृहराज्यमंत्र्यावरती देखील शून्य कारवाई, म्हणजे कारवाई करू शकत नाही. देवेंद्र फडणवीस हे काहीही करू शकत नाही. ते एक हतबल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून झालेले आहेत. आता काल परवाचा आपण पाहिलं की मराठा संदर्भातलं जे आरक्षणाचं आंदोलन आहे, या आंदोलन दरम्यान देखील आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस किती हतबल झाले आणि हतबल होऊन त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना पाठवून मराठा समाजाच्या आरक्षणाचा जी आर काढला. पण तो जी आर किती फसवा आहे किंवा तो जी आर ओबीसीच्या किती विरोधात आहे हे देखील त्यांच्या लक्षात आलेलं नाही. म्हणजे त्यांच्यावरती दबाव आहे मोदी शहा यांचा आणि महाराष्ट्रातल्या मराठा पुढाऱ्यांचा दबाव आहे, त्यामुळं ते एकाही मंत्र्यांवरती कारवाई करू शकत नाहीत. अशीच स्थिती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची झालेली आहे. किती जरी मोठा मोठा भ्रष्टाचार झाला, काही जरी झालं तरी मात्र काहीही कारवाई करू शकत नाहीत. म्हणजेच देवेंद्र फडणवीस एक हतबल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असंच आपल्याला म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi.